काही नित्यनेमाविन अन्न खाय तो श्वान, वाया मनुष्यपण भार वाहे तो वृषभ. त्याचा होय भूमी भार, नेने यातीचा आचार. जाला दावेदार, भोगावी अघोर पितरांसी. अखंड अशुभवाणी, खरे न बोले स्वप्नी. पापी तयाहुनी नाही अनेक दुसरा. पोटपोसी एकला, भूती दया नाही ज्याला. पाठी लागे आल्या अतिताचे द्वारीशी. काही संतांचे पूजन, नघडे तीर्थाचे भ्रमण. यमाचा आंदन सीन थोर पावेल. तुका म्हणे त्यानी मनुष्यपणा केली हानी. देव विसरुनी गेली म्हणत मी माझे.